काका, खरंच सांगतो, असा मासा आणि अशी सोलकढी जगात शोधून सापडत नाही. आणि हे निसर्ग, स्वर्गापेक्षा कमी नाहीये तुमचं Kokan.
<laughs> अरे बाबा, Kokan तर भारीच असं. ही हवा, हे पाणी, म्हणूनच तर जगाच्या पाठीवर Kokan भारी. आणि आता फक्त निसर्ग नाही, आमचा विकास पण जोरात सुरू आहे.
विकास म्हणजे?
आता आपल्या लोटे एमआयडीसीत अनेक प्रकल्प सुरू आहेत, कंपन्या आल्यात, मोठमोठ्या फॅक्टऱ्या येत आहेत. आता Kokan इंटरनॅशनल होणार.
काका, एक मिनिट. तुम्ही त्या लोटे एमआयडीसीत कंपनीबद्दल माहीत आहे का?
का, काय झालं?
काका, ती इन्व्हेस्टमेंट नाहीये, तो कचरा आहे. कारण ज्याला आपण विकास म्हणतोय तो इटलीचा भंगार आहे. ती कंपनी इटलीत बॅन झाली आहे. तिथं लोकांचे जीव गेले म्हणून ती हाकलली आणि आता तेच विष आपल्या मातीत कालवायला आणतायत. काका, कोकणची हवा विकून फॅक्टरीचा धूर विकत घेणं याला विकास